सगळ्यात आधी समस्त ठाणेकरांना माझा नमस्कार धर्मवीर दोन मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाला माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि प्रसादला पहिल्या नंबर एक मध्येच मी त्याला सांगितलं होत कि हा किती आनंदीन सारखा दिसतो रे कारण त्यांना मी प्रत्यक्षात खूप वेळा बाळासाहेबांच्या घरी बघितले आहे ठाण्यातल्या समारंभांमध्ये भेटलोय खूपच गोड माणूस त्यांच्याकडे बघितलं की भीती वाटायची पण आज गोड निर्मळ नारळासारखं पाणी असायचं ही त्यांची माझी ओळख आणि लोकसत्ता महाराष्ट्र टाइम्स मध्ये हा वाघ काय करायचा अन्याया लढण्यासाठी हे सगळं वाचायला मिळायचं तर त्यांच्याबद्दल खूप आदर आहे आणि मी त्यांना प्रत्यक्षात खूपदा भेटलेलो आहे जसं मंगेश सांगू शकतो तेवढ्याच खात्रीनं मीही सांगू शकतो की मी खूप जवळ होतो आणि खूप चाहळ्याला भेटायचे खूप प्रेमाने भेटायचे तर हा चित्रपट तरड़े साहेब तुम्ही तब्येतीनं केला असेल <laughs> याची मला एकदम खात्री आहे आणि साहेब शेजारी आहेतच उभे झी टी व्ही बाजूला उभ्या हा आणि ह्या मुलांचा ज्यांचा सत्कार झाला त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि ह्या चित्रपटाला नंबर दोन धर्मवीर पोस्ट ठाणे ह्या चित्रपटाला अठ्ठ्याण्णव हफ्ते, आठवडे चालावा अशी देवाजवळ प्रार्थना करतात मला इथं बोलवलं त्याबद्दल मंगेश तुझे धन्यवाद सगळ्यांचे धन्यवाद संगीतकारांचे आमच्या सगळ्या गायकांचे सगळ्यांचे धन्यवाद नमस्कार